मित्रांनो, क्रिकेटच्या मैदानावर विक्रमांचा पाऊस पाडणारा विराट कोहली दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सर्वाधिक टॅक्स भरणाऱ्या क्रिकेटरच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. त्याने या आर्थिक वर्षात एम एस धोनी, सचिन तेंडुलकर आणि सौरव गांगुली यांच्यापेक्षाही अधिक टॅक्स भरला आहे. कोणत्या खेळाडूने किती टॅक्स भरला आहे तोच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, विराट कोहलीने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहासष्ट कोटी रुपये एवढा टॅक्स भरला आहे. क्रिकेटशिवाय त्याच्या उत्पन्नाचे इतरही अनेक स्रोत आहे. फॉर्च्यून इंडियाच्या अहवालानुसार या लिस्टमध्ये विराट कोहलीनंतर एम एस धोनी, सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली आणि हार्दिक पांड्या हे टॉप पाच खेळाडू आहेत. महत्त्वाचे म्हणजे भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा या यादीत नाही. विराट कोहलीनंतर एम एस धोनीने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये अडोतीस कोटी रुपये इतका टॅक्स भरला आहे. तर सचिन तेंडुलकरने अठ्ठावीस कोटी, सौरव गांगुलीने तेवीस कोटी आणि हार्दिक पांड्याने तेरा कोटी रुपयांचा टॅक्स भरला आहे. या यादीत ऋषभ पंत दहा कोटीसह सहाव्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, क्रिकेटरमध्ये सर्वाधिक टॅक्स भरणारा खेळाडू म्हणजेच विराट कोहली आहे. त्याने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहासष्ट कोटी रुपये एवढा टॅक्स भरलेला आहे.